म्हणून जुनी खोडके असतात ते जुनी खोडली पाहिजे जमिनीलगत आणि जमिनीच्या आतून आल्या पाहिजेत कोंब, तर ते चांगले यशस्वी होतात.
स्पीकर राहा, स्पीकर राहा, स्पीकर करा नागपूर
हा पहिल्या फिगरचा अर्थ आहे. Next please.
लगेच अर्धवटला करा.
आता ऊसाच्या खोड्याचे अनेक घटक कशावरती असतात? अनेक घटक म्हणजे मगाशी पण बोलणं झालंय की तुटलेला ऊस केव्हा तुटलाय, फेब्रुवारीचा तुटलाय का आधी तुटलाय, फार लवकर पण तोडून उपयोग नाही. मातीतील सेंद्रिय घटक किती आहे, जमिनीचा सगळा मुक्तम कसं आहे, खत पाणी पीक संरक्षण दिलंय काय, आंतरमशागत आवश्यक आहे. का आवश्यक आहे? कारण आपण जेव्हा तोडवा करतो, तोडणी करतो तेव्हा जमिनीचं कॉम्पॅक्शन झालेलं असते. जमिनीचं कॉम्पॅक्शन झाल्यामुळे त्यातला अब्सॉर्प्शन ऑफ न्यूट्रिएंट हे होत नाही काय, बुडक्यांची छाटणी झाली आहे काय, हवामान कसं आहे, हे सगळे घटक जर अत्यंत अनुकूल असेल तर पिकामध्ये नैसर्गिकरित्या संजीवक निर्माण होतात. आणि हा आमचा आजचा विषय आहे, बोलण्याचा विषय आहे. आणि वाढ संजीवक निर्माण झाली असली तर वाढ उत्तम होत असते. हे सगळे गोष्ट अनुकूल पाहिजेत. एखादा जरी घटक प्रतिकूल असेल तर हार्मोन्स निर्माण होत नाही, वाढ चांगली होत नाही, अपेक्षित उत्पादन मिळत नाही. आणि अशा प्रकारे संजीवक फवारणीनं उत्पादन उद्दिष्ट काढता येतं. तोच आपला आत्ता प्रतिपादनाचा विषय आहे. Next please. एक ब्लॅकमनचा सिद्धांत आहे, ब्लॅकमन्स प्रिन्सिपल ऑफ लिमिटेशन. एखादी जैविक क्रिया अनेक घटकांच्या प्रभावाखाली असेल आणि त्यातला एखादा जरी घटक कमजोर असेल तर त्या कमजोर घटकामुळे संपूर्ण जैविक क्रियेचाच वेग मंदावतो. प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण बसले रथामध्ये आणि ते रथ हाकायला बसलेत, अर्जुन बसले होते, सगळे घोडे सारखे 7 त्या 7 घोडे सगळे चांगले आहेत, दौडतोय दौडतोय दौडतोय, त्यातल्या एका घोड्याच्या एका पायाला बारकासा खडा लागला, त्या पाया घोड्यात पाय जरासाच हे केला, हलवला, तेवढ्यात घोडत्या वेग रथाचा वेग मंदावला, पुढे जायचं सावध टिपून गेला राहिला. त्याप्रमाणे शेतीमध्ये असंच होत असतं की सगळ्या गोष्टी एक जरी गोष्ट प्रतिकूल असला तरी आपल्या शेतीचं उत्पादन कमी येत असतं. आपण काय म्हणतो की ऊसाच्या उत्पादनामध्ये नेहमीच आमचे दादा सांगतात, संजीव दादा माने म्हणतात की बाबा एका एकराला 40,000 ऊस राहिले पाहिजेत आणि प्रत्येक ऊसाचं 2.5 किलो झालं की तुमचं 100 टन सहज शक्य. त्यांचा परवडे 100 टन सहज शक्य. पण काय गरज आहे त्याची की 40,000 ऊस टिकले पाहिजेत, प्रत्येक ऊसाचं 2.5 किलो झालं पाहिजे. पण शक्य कसं आहे, 2.5 किलो तर 4 किलो, 2.5 किलो तिथं बसलेलं कोण दिसते तुम्हाला, तिथं कोण आहेत ते स्वतः संजीव दादा आहेत, त्यांचे शेतकरी आहेत आणि तिथं विकास देशमुख आहेत ते. तर हे बसतात 2.5 ते 4 किलो प्रत्येक ऊसाचं उत्पादन शक्य आहे. प्रति चौरस फूट एक गळपयोग ऊस राखणं मात्र अवघड आहे. पण हे शक्य होतं. केव्हा शक्य होतं? संजीवकांच्या फवारण्या केल्या तर शक्य होतं. हे शक्य करण्याचं पुढं घ्या प्लीज. आता पुढे जाण्यापूर्वी एक मला बोलायचं आहे, खोड्याचे पंचप्राण. पंचप्राण हा शब्द वेगळा आहे. हा पंचप्राण आपल्या ह्याच्यामध्ये आहेत, 5 प्राण असतात देहामध्ये आपल्या, प्राण, अपान, व्यान, उदान, समान. योगातलं आहे ते. योग म्हणतात प्राण असू दे, प्राण कुठं असतो? कंठात असतो, कुठं असतो? हृदयात असतो, कुठं नाभीमध्ये. असे प्राण जर असतील ना, ते 5 प्राण जर असतील तर जीव जातो.
जीव वेगळा आणि प्राण वेगळा, तर माणूस मरतो.
हॅलो.
तर हे पाच प्राण, पहिला प्राण जमीन समृद्ध करणारे पाचट चूर्ण, ह्याच्यावरती मी बोलणार नाही.
बोला की. नमस्कार.
दुसरा प्राण जमिनीलगत खोडणी छाटणी करणार, मी बोललो आता बोललो, कुठं पाहिजे?
अजून बसून
जमिनीलगत पाहिजे का?
हां.
कोंब सगळे खालनं आले पाहिजेत आणि त्या कोंबाला आले मुळं पाहिजेत.
उष्ण आहे जरा कमी आहे.
वरती जर कोंब राहिला, खोडक्या राहिल्या तर त्याच्यावरती येतात सगळ्या आणि त्याची मुळं खालपर्यंत पोचत नाहीत, त्याने पोषण चांगलं होत नाही.
एक 350च्या आसपास गड आले ते आता. साडे
तिसरा प्राण आहे रासायनिक खतांचा विचार. रासायनिक खत अतिशय सकाळी निळकंठ मोरेंनी खूप चांगलं व्याख्यान दिलं, त्याच्याला पूरक काही गोष्टी करायला पाहिजेत आणि पीक संरक्षणाच्या अळवण्या फवारण्या पाहिजेत.
350 गड आहेत हो.
आणि सगळ्यात शेवट म्हणजे पोषण द्रव्य आणि संजीवकांच्या मिश्रणाच्या फवारण्या.
ते त्यांना म्हणलं जरा थांबा.
Next please.
हं.
काय हो या खडव्याचा महिमा काय सांगा?
नाही.
पहिला प्राण आहे तो, पहिला प्राण आहे ऊसाचा पहिला प्राण. कशावर ना मी सगळं वाचत बसत नाही, त्यातल्या दोनच मुद्द्यावरती जास्त लक्ष देतो.
कसं
एक म्हणजे लिग्निन आणि दुसरं सिलिकॉन.
बरं बरं.
लिग्निन किती? 23 ते 26% लिग्निन आहे त्याच्यामध्ये.
करतो एक मिनिट आता मीटिंग आहे पुण्याला.
आणि ते लिग्निन काय करतं? लिग्निन म्हणजे काय? लिग्निन म्हणजे इतकं लिग्निन कुठं असत नाही पाचटामध्ये, इतकं लिग्निन आहे 23 ते 25-26%. आणि ते लिग्निन म्हणजे ते व्हाईट रॉट फंगसशिवाय विरघळत नाही, ते तसंच राहतं, कुजत नाही, ते तसंच राहतं, वर्षानुवर्ष तसं राहतं. पण त्याचे तुकडे तुकडे होतात कशानं? व्हाईट रॉट फंगसनं. आणि ते तुकडे पडल्यानंतर अमिनो ॲसिड जे होतात ना, त्याचा अमिनो ॲसिडचा सहयोग होतो, that becomes a lignoprotein. आणि ते lignoprotein is nothing but humus. ते ह्युमसपासून ह्युमिक तसं आणखी पुष्कळ पदार्थ. आणि ते ह्युमस इतकं महत्त्वाचं, ह्युमस म्हणजे जणू काय आत्मा असतो त्याचा पण. आणि दुसरं सांगितलं सिलिकॉन 3.4%, 3.4 सिलिकॉन आहे.
मला काय वाचाय नाही.
10 टन जर माझं पाचट निघालं तर 340 टन माझं काय, 340 किलो माझं काय झालं? सिलिकॉन झालं. आता थोरात साहेबांना सिलिकॉन किती महत्त्वाचं आहे, मी जास्तीत जास्त वर्णन करत नाही. तुम्ही पाचट नुसतं जर ठेवलं तर एवढा मोठा 340 किलो तुम्हाला सिलिकॉन मिळतं आणि एवढं मोठं सिलिकॉन मिळतं, केवढा मोठा आत्मा आपल्या. म्हणून खोडव्याचा पहिला प्राण पोषण द्रव्याने समजत असलेलं पाचट आहे. पुढे घ्या प्लीज. म्हणजे कसं आहे बघा की एक एक काडी म्हणजे जणू सोन्याची.